हे सरकारचे जे लांछनास्पद मंत्री आहेत, ज्यांनी महाराष्ट्राचं नाव मातीमध्ये मिळवलं आहे, अशा या सरकारच्या मंत्र्यांचा निषेध करण्यासाठी आज महाराष्ट्रभरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं हा मोर्चा इथे होतोय आणि ह्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे उपस्थित आहोत. आणि या सरकारमध्ये जे मंत्री आहेत त्यांनी या सरकारमध्ये महाराष्ट्राचं जे वाटोळं केलं आहे त्याच्यासाठी त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे.
थोडी तरी शरम असेल तर ला- राजीनामा द्यावा.
आणि महाराष्ट्रभरामध्ये आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं या चड्डी बनियन गँगचा निषेध होतोय.
जुगार गँग, चड्डी बनियन गँग सगळे.
हे सरकारचे जे लांछनास्पद मंत्री आहेत, ज्यांनी महाराष्ट्राचं नाव मातीमध्ये मिळवलं आहे, अशा या सरकारच्या मंत्र्यांचा निषेध करण्यासाठी आज महाराष्ट्रभरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं हा मोर्चा इथे होतोय आणि ह्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे उपस्थित आहोत. आणि या सरकारमध्ये जे मंत्री आहेत त्यांनी या सरकारमध्ये महाराष्ट्राचं जे वाटोळं केलं आहे त्याच्यासाठी त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे.
थोडी तरी शरम असेल तर ला- राजीनामा द्यावा.
आणि महाराष्ट्रभरामध्ये आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं या चड्डी बनियन गँगचा निषेध होतोय.
जुगार गँग, चड्डी बनियन गँग सगळे.
हे सरकारचे जे लांछनास्पद मंत्री आहेत, ज्यांनी महाराष्ट्राचं नाव मातीमध्ये मिळवलं आहे, अशा या सरकारच्या मंत्र्यांचा निषेध करण्यासाठी आज महाराष्ट्रभरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं हा मोर्चा इथे होतोय आणि ह्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे उपस्थित आहोत. आणि या सरकारमध्ये जे मंत्री आहेत त्यांनी या सरकारमध्ये महाराष्ट्राचं जे वाटोळं केलं आहे त्याच्यासाठी त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे.
थोडी तरी शरम असेल तर ला- राजीनामा द्यावा.
आणि महाराष्ट्रभरामध्ये आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं या चड्डी बनियन गँगचा निषेध होतोय.
जुगार गँग, चड्डी बनियन गँग सगळे.